हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? भाऊ बहिणीनं कामावरनं आली आणि बसली आपली. डोकं तर काय दुखायचं राहणारच माझं बरं का, तरी पण मी कामाला गेली होती. कसं आहे भाऊ बहिणीनं, आपल्याला केल्याशिवाय मार्ग नाही, त्यामुळं कामाला गेली होती. काल दवाखान्यात गेली होती, दवाखान्याच्या औषध गोळ्याही आणल्या, खाल्ल्या, थोडंसं बरं वाटायला लागलं, गेली. आणि जे माझा काही प्रॉब्लेम असेल तर मी तुम्हाला सांगितलं स्वतः भाऊ बहिणींना. एक डोक्याला टेन्शन नाही भाऊ बहिणींना, डोक्यात लय टेन्शन, त्यात मार्ग काढून कसं तरी जीवनात पुढं जायचं बघतोय, पण एक झालं की एक टेन्शन आहे डोक्याला. नवऱ्याचं वेगळं टेन्शन, भावांचं वेगळं टेन्शन, आईचं वेगळं टेन्शन, घ्यायचं कोणाचं टेन्शन. त्यात आपल्या जीवाचं बी बघावं लागतंय. आपल्या जीवाचं आपण नाही बघायचं तर कोण बघणार आहे? भाऊ बहिणींना मी आता थोडंसं राजूविषयी बोलणार आहे तुम्हाला, राजू अनावी. कारण की कसं होतं माहिती आहे का, काय कायांचा बघण्याचा जे दृष्टिकोन असतो ना ती जरा वेगळा पडतो, तसाच आमचा बी पडतो बरं का, म्हणजे राजूला बघण्याचा. कारण की राजू ती त्याच्या ह्याच्यामध्येच नाही, मानसिक स्थितीमध्ये आहे ना त्याच्यामध्येच नाही तो गेल्या एक वर्षापासून. आता तुम्ही ज्यावेळेस राजूचं पहिल्यांदा चॅनल हे ओपन केलं होतं, राजूचं व्हिडिओ बघत होतं, त्यावेळेस तुम्ही राजूला बघितलं होतं की राजू कसा होता आणि आता कसा आहे ते तिथं तुम्ही बघितलेलंच आहे. तो काय बोलतोय, तो काय करतोय त्याची त्यालाच कळत नाही, त्याच्या तीच भानात नसतो ते, ते त्याला समजत नाही. आता मस्त आपली काय भाऊ बहीण अशी बी म्हणत असतात की थोडंसं बाहेरचंही बघा असं तसं, तर आता बाहेरचंही तर बघतोय भाऊ बहीण, आता आपल्या घरचं बघून पण तुम्हाला सांगते आपल्याला भावांचं ह्याचं बघावं लागतं या. तर तुम्ही तर बघितलेलं आहे प्रत्येक सुखादुखात आहे काय आपण ठामपणे भावांच्या पाठीमागं उभा राहिलेलो आहे बरं का. पण काय टायमाला असं होतं ना, आपण एवढं त्यांच्यासाठी करून आहे का नाही, एवढं आपण त्यांच्यासाठी करून ती शेवटी काय म्हणतात माहिती आहे का, काय केलं आमच्यासाठी. मग आता ती बोलत्यात का दुसरं काय विषय होता. आता पूनम ताईने मी तर जाणून घेतलेलं आहे बरं का, जे बी ह्या सगळ्या जी गोष्टी होत्या ना त्याबरोबर जी गोष्टी घडत आहेत ना ती स्वतःहून तो करतच नाही. कारण की चांगला अनुभव घेतलेला आहे आम्ही भाऊ बहिणींनो, ती स्वतः करतच नाही ते. कारण की पहिल्यामध्ये आणि आत्यामध्ये आहे ना लय बदल आहे त्याच्यात, लय.
आता मी तुम्हाला सांगते, एक 2-3 दिवसापूर्वी पूनमताई मी पण मी तिथे गेलेलो होतो. गेलो तर खास आपण त्याला सांगायसाठीच गेलेलो होतो बरं का. त्यावेळेस पण तुम्हाला सांगते, ती कुणाच्या तरी गाडीवरनं पडलेला होता. गाडीवरनं पडलाय राजू, त्याच्या हाताला लागलंय, पायाला लागलंय, भरपूर त्याला लागलं होतं. पण त्यानं काय तुम्हाला सांगते, तो बेडवरनं काय म्हणजे घरातनं काय बाहेर आला नाही. आणि आपण बी त्याला काय जास्त बोललो नाही, कारण कसं होतं, जर माणूस त्याच्या ह्याच्यामध्ये असेल भानामध्ये तर आपण बोलू शकतो, आणि ती त्याच्याच भानात नाही तर आपण बोलून काय उपयोगच नाही. तर त्यावेळेस मी मला बरेच भाऊ बहीण असे म्हणले की मग तुम्ही कशाला गेलता, तुम्ही बेत खायला गेलता का, नुसतंच बघायला गेलता का, कशाला जीवाची हलाखदा केली, अशी काय आपली भाऊ बहीण म्हणली. पण कसं असतं शेवटी भाऊ बहिणीनं माहिती आहे का, शेवटी किती केलं ना तरी बहीण आहे, किती केलं तरी पूनमताई झालं हे झालं. ह्या ठिकाणी अजून बी दुसऱ्या बहिणी असतील जर त्यांच्या भावांच्या बाबतीत असं घडत असेल तर किती बी राग वैताग असू द्या, किती बी भांडणं तडणं असू द्या, शेवटी काळे झालतच आपलं. शेवटी किती केलं तरी भाऊ आहे. तर गेलो बरं का आम्ही सांगायला, पण आपण काय बोललो नाही, कारण की त्याची जी मानसिक स्थिती आहे ना ही बघूनच आपण त्याला काय बोललो नाही. म्हणलं की बोलण्यात काय अर्थच नाही. आणि शेवटी कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणी, आपण चांगलं सांगायला जातो. आता आम्ही किती केलं तर बहिणी आहे का नाही चांगलं सांगायला जातो, पण शेवटी काय होतं माहिती आहे का, ती काय म्हणतो की बहिणींना माझं वाटोळं केलं, असा विषय होतो. आता इथून पाठीमागं मी तुम्हाला सांगते मस्त, आता नवरा बायको घर घर परपंचा घरगुती म्हणल्यानंतर घराघरीच मातीचे चुली असतात, वादेवाद तर होतच राहतात, त्यात काही विषय नाही बरं भाऊ बहिणीला. पण इथून मागं जर आपण काही सांगायचा प्रयत्न केला तर थोडंफार ती ऐकण्याचा प्रयत्न नक्की करायचा आणि ऐकायचा थोडंफार. पण आता आहे ना ती ऐकून बी घेत नाही, ती बोलत पण नाही. आपण जर त्याला काय बोलायला लागलं तर ती नुसतं हुकार देतो, हम्म हम्म हा हो, हम्म हा हो, हीच त्याचा शब्द असतो. ते असं गडागडा बोलत नाही किंवा त्याला आतून जी काय वेदना आहे त्या काय त्रास आहे ही बी खुलून ती सांगायचा प्रयत्न करत नाही. त्यामुळे आपण बी काय गोष्टी समजू शकत नाही भावा बहिणी. जर माझं मी सुख दुःख सांगितलं तरच समोरच्या माणसांना कळणार आहे. त्यातून त्रास तुम्हाला सांगते, आईला पण भरपूर त्रास देण्याचा प्रयत्न म्हणजे करतो, म्हणजे ती बोलतो. आता शेवटी कसं आहे माहितीये का, आई झालं आम्हाला पण ती लय बोलतो बहिणींना, पूनमताईला झालं मला झालं. मग आता आपल्याला वाईट वक्त बोलल्या किंवा आपल्याला लय ही बोलल्यानंतर आपल्याला राग येतो भावा बहिणीला, कुणाला झालं तर हो का, शेवटी कुणाला हे झालं तर राग येतो. तसंच पूनमताईला झालं मला झालं राग येतो, पण तेवढ्या पुरता राग. मग परत जे त्याचं बघून जे काय गोष्टी आहेत का आपल्या डोळ्यांना आपण बघून आहेत ना काय गोष्टी आपण त्याला नजर अंदाज बी करू शकत नाही. तसंच आता पूनमताईला मी चांगलं डोक्यात घेतलेलं आहे, कारण की एवढं जी काही माणूस करतोय ना ही स्वतःहून नाही करू शकत.
कधीच नाही करू शकत. कारण की स्वतःहून माणूस करणारा आणि त्याच्याकडून काय गोष्टी करून घेणार ह्यात फरक आला भावा बहिणींनो. आणि तुम्हाला सांगते ती व्यसनाच्या सुद्धा भरपूर वारे आरे गेलेला आहे, व्यसन पण जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. तर तुम्हाला सांगते ड्रिंक करतो ते पेल्यानंतर आहे ना तो काय करतो काय नाही त्याची त्यालाच काय कळत नाही. मग सोशल मीडियावरती तुम्हाला सांगते काही ठिकाणी त्यांना लाईव्ह पण घेतलं आहे, त्या लाईव्हवरती सुद्धा तुम्हाला सांगते ती काय बोलतो काय नाही ते त्यालाच माहिती. पण कसं असतं जी बघणारा माणूस आहे ना त्याला जी करताय ना, आता आमच्यावरनं सांगतो, आमच्यावरनं जी ती करत होता ना त्याला आम्ही काय म्हणत होतो की स्वतःहून करतो ह्या गोष्टी, पण नाही स्वतःहून नाही गोष्टी करत. कारण की आम्ही चांगली परीक्षा घेतली त्याची, स्वतःहून करत नाही. कारण की एवढा माणूस फेल नाही जाऊ शकत. तुम्हाला सांगते कितीतरी त्याचं चांगला हो, किती म्हणजे राजू खरंच लय चांगला मुलगा होता तो. कुणाला कधी ती वाकड्या शब्दाने मी बोलत नाही. पहिला म्हणजे असं चांगला बोलायचा, सगळ्या संग चांगला वागायचा, हसून खेळून मिळून मिसळून राहायचा. पण आता तुम्हाला सांगते ती एकटा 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 म्हणजे त्याची बायको पोरगी आणि ती बरं आपण म्हणतो की उलट चांगलं आहे, बायको बरं हसून खेळून राह, म्हणजे बायको बरं चांगला राहतो या लेकराला चांगला राहतोय, ही बी चांगली गोष्ट आहे बरं का भावा बहिणींनो, त्याच्यात बी काय वाद नाही. पण काय काय टायमाला आहे का नाही ती भरपूर असं तुम्हाला वादविवाद पण त्या नवरा बायकोचं बघायला भेटले नाही. लय विषयानं कसा विषय झाला माहिती आहे, काय गोष्टी झाल्या की मग तुम्हाला सांगते आपल्याला आई सांगत असती तर तिला बी मग काय होतं वैताग येतो सगळ्या गोष्टी ऐकून. मग आईला बी आम्ही काय म्हणतो की अगं आम्हाला सुखाने खातोय, आम्हाला तर सुखाने खाऊ द्या की का टेन्शन देत आहे. पण ज्या टायमाला आम्ही ही बारक्या वेळेनं सगळ्या गोष्टीचा विचार केला ना तर भाऊ बहिणींनो ही कसं झालं माहिती का, एक तर आता आम्हाला वडील नाहीत, आम्हाला आईच आहे. आणि नातेवाईक तर कुणाचंही झालं तरी भाऊ बहिणी नातेवाईक ती नातेवाईकच असतं, कुणी कुणाचं नसतं. मेलं काय जगलं काय काही कुणाला काय फरक नसतो. पण जे रक्ताचे असतात का नाही त्यालाच झळ लागते, त्यालाच फरक पडतो सगळ्या गोष्टींचा. बरोबर आहे का नाही? तसं तुम्हाला सांगते आता किती काय झालं ना तरी तुम्हाला सांगते राजूचं झालं, आवीचं झालं, त्यांना काय झालं किंवा काय गोष्टी झाल्या तर आपला फरक पडणार आहे. कारण की रक्ताचे बहिणी किती केल्या तरी रक्तामासच आहे आम्ही. आणि शेवटी तुम्हाला सांगते जेव्हा बी ती बोलल का नाही कधी पण काय बोलू द्या, तुम्हाला सांगते त्याचा एकच शब्द, मी मरणार, मला जगायचं नाही, मी पांढऱ्या कपड्यात येणार, पांढरं कापड. आणि ते आईला पण काय म्हणतो तुला आता तुझा लोक बघाय नाही. आणि आम्ही जर त्याला तुम्हाला सांगते चार गोष्टी समजून सांगायचा प्रयत्न केला किंवा समजून सांगत असं तर ते काय म्हणतो की कोण आहे मी, तुमचा कोण नाही, मी तुम्हाला मिळलोय कधीच. असं बोलल्यानंतर कोणाला पण झालं तर भाऊ बहिणीने मनाला लागतं का नाही सांगा बरं तुम्ही, करायला लागत.
त्यातून बी तुम्हाला सांगते आपण समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय, समजावतोय, पण ती त्याची जी मानसिक संतुलन आहे ना हीच त्या जाग्यावर नाही, त्यामुळं सांगण्यात बी काय अर्थ नाही. आता कामावर आली बरं का, मी काम करून आलेले आहे, पण तुम्हाला सांगते असं जेवण हे करायला सुद्धा अशी इच्छा होत नाही, कारण की टेन्शन असं वाटतं की बाबा आपण बी नजर अंदाज केला किंवा आपण बी ह्यांच्याकडे बघितलं नाही तर आपल्याशिवाय तरी कोण आहे ह्यांना बघणार, असा बी विषय येतो भावा बहिणी डोक्यात. तसा विचार केला तर आमच्याशिवाय त्यांना कोणी बघणार नाही किंवा त्यांच्याशिवाय आम्हाला कोणी बघणार नाही. पण आता भावांचं असंही झालं म्हटल्यानंतर ना बहिणींना किती केलं तर भावा बहिणींना बघणं तर भागच आहे, पण तुम्हाला सांगते किती केलं तर आपल्याला वाईट वाटणारच ना, शेवटी आपण रक्तामासच आहे आणि बहिणी आहे आम्ही किती केलं तर. आणि आता काय दिवसात चांगलं 1-1.5 वर्ष झालं एवढा हे झालंय ना, भरपूर बदल झालाय, भरपूर सांगू शकत नाही. म्हणजे घरात अशी सुख शांती तर अजिबात राहिलीच नाही. कशामुळे होत असेल हे आमचं बी आता तुम्हाला सांगते पूनमताईचं बी डोकं चाललं नाही आणि माझं बी डोकं चाललं नाही. आम्हीच विचार करू करू हे म्हणजे लय टेन्शन येतं डोक्याला, लय काय करावं आणि काय नाही काहीच समजत नाही. कसा मार्ग काढायचा ह्याच्यातून कळायला काय मार्ग नाही आम्हालाच. मग शेवटी आपल्याशिवाय त्यांना आधार देणार पण कोणीच नाही भावा बहिणींना. मग आता आईला आम्ही म्हणतो बरं का की आमच्या काय डोक्याला टेन्शन करू नको, सांगू काय नको, पण आता आपल्याशिवाय कोणी बघणार नाही. आता ऐकून घ्यायचं आणि तुम्हाला सांगते करायचं, जेवढं आपल्याच्यानं होता होईल एवढं तर नक्कीच आम्ही प्रयत्न करतोय करायचं त्यांच्यासाठी. बरं आपल्या डोळ्यासमोर तुम्हाला सांगते भावाचं एवढं हाल अपदा होत असेल किंवा काय होत असेल तर कोणाला बघू वाटत असं का, कोणालाच नाही बघू शकत, कुणीच नाही बघू शकत. मग सगळ्या गोष्टी तो भाऊ बहिणीने विचार केला तर लय अवघड आहे. आता तुम्हाला सांगते सोशल मीडियावर सुद्धा ते व्हिडिओ बनवतात ते, म्हणजे प्रत्येकाचं जे व्हिडिओ बनवतात ते ज्या त्याचं काम आहे ते ज्या त्या पद्धतीने काम करतात. परत काय लोक असतात ते ज्या त्या पद्धतीने ज्या त्याची मतं मांडत असतात ती, पण मला त्यांना बी सांगायचं आहे बरं का, पुढच्या माणसाची परिस्थिती बघून माणसाने बोलावं की बाबा खरंच ती ऐकण्याच्या ह्याच्यामध्ये आहे का, किंवा आपल्या काय गोष्टीनं किंवा आपल्या काय शब्दाने त्याला कुठेतरी अजून पण दुःख होईल, अशा गोष्टीचं पण हे करावं. पण त्याला जाऊ द्या, असत्यात सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागतं भावा बहिणींना. पण सध्या तर आहे ना कामाला गेलं तर तुम्हाला सांगते तीच डोक्यात टेन्शन, घरी आलं तर तीच डोक्यात टेन्शन, करायचं तर काय करायचं.
ह्याला डोकं नुसतं हे झालंय. एकतर माझी पण तब्येत बरोबर नव्हती, तरी पण मी आज कामाला गेली होती. काय करणार भावा बहिणींना, काम तर करावंच लागतं प्रत्येकाला. विचार करून तर कुठल्याच गोष्टीचं हीच भेटायला. बघू आता.